हे दहा काम नेहमी लपून करा. पहिली, आनंदाचे क्षण शांतपणे साजरे करा, कारण आपण आनंदात आहोत हे बऱ्याच लोकांना पाहवत नाही. चिंचेला पाहून जसे पाणी सुटते त्यावेळेस आपल्या जिभेची सृजनशक्ती जागी होते, अगदी तसेच आपल्याला आनंदाचे क्षण साजरे करताना कुणी पाहितले तर त्याची नजर लागू शकते. जर आपले हितचिंतक जास्त असतील तर आपल्याला वाईट नजरेचा परिणाम होत नाही, कारण आपले हितचिंतक नेहमीच आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात. दुसरी, आपले झालेले नुकसान कुणालाही सांगू नका. ह्या जगात खूप कमी असे लोक आहेत त्यांना एखाद्याचे नुकसान झाल्यावर दुःख होते, मात्र बरेच असे लोक आहेत की नुकसान झाल्यावर त्यांना आनंद होतो. उलट ते लोक लगेच जखमेवर मीठ लावायला तयार असतात, कारण त्यांना दुसऱ्यासाठी चांगला विचार करणे तर जमतच नाही. तीन, जे काही खरेदी करायचं असेल ते गाजावाजा न करता खरेदी करा, कारण आपले जे दुश्मन असतात त्यांना ह्या गोष्टी पाहवत नाहीत आणि ते लोक आपल्या शुभ कार्यामध्ये अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, आपल्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण करतात. चौथी, लोकांना नेहमी जाणून घ्यायचं असतं की तुम्ही किती कमवता आणि तुम्ही तुमचा पैसा संपत्ती शक्य तेवढी गोपनीय ठेवा, ते तुमच्यासाठी फायद्याचे ठरेल. कारण हल्ली लोक फक्त स्टेटस बघतात आणि त्यांना जाणून घ्यायचं असतं की कोण किती पैसे खर्च करून आपले जीवन आनंदात जगत आहे. पाचवी, तुम्ही केलेलं दान हे नेहमी गुप्त ठेवा, तरच त्याचा पूर्ण लाभ आपल्याला मिळतो. असे म्हणतात की गुप्त केलेलं दान देवतांना देखील प्रसन्न करते, कारण आपण केलेलं दान जर आपण इतरांना सांगितलं तर त्या दानाचे सत्व कमी होते, त्यामुळे आपणास त्याची योग्य पुण्यप्राप्ती मिळत नाही. पूर्वीपासून लोक म्हणत आहेत की केलेलं दान आणि मिळालेलं धन नेहमी गुप्त असावं. सहावी, तुम्ही एखाद्या गुरुकडून दीक्षा घेतली तर गुरुजींनी दिलेला गुरुमंत्र कुणालाही सांगू नका, त्यामुळे त्या मंत्राचा अधिक लाभ मिळेल. जर का आपण गुरुने दिलेला मंत्र जर इतरांना सांगितला तर त्याचे लाभ देखील कमीच मिळतात. सातवी, जर तुम्ही एखादं औषध घेत असाल तर ते गोपनीय ठेवा, अन्यथा लोक तुमच्या आजाराचा आणि रोगाचा गैरफायदा घ्यायला सुरुवात करतील. आठवी, आपल्या आवडीच्या व्यक्तीबरोबर जीवन जगा, बाकीचे तर फक्त वेळ वाया घालवतात, कारण ही दुनिया एवढी स्वार्थी बनली आहे की स्वतःच्या फायद्यासाठी काही करण्यासाठी मागे पुढे पाहत नाहीत. त्यांचा उद्देश एवढाच असतो की गोड बोलून आपल्याकडून काम करून घेणे. म्हणूनच तुमचे हितचिंतक ओळखा आणि फक्त त्यांच्याबरोबर तुमचा मौल्यवान वेळ खर्च करा. नववी, जर विनाकारण तुम्हाला कुणी तुमचं वय विचारत असेल तर तुम्ही खरे वय सांगू नका, या माहितीचा गैरफायदा घेण्याची शक्यता अधिक असते. दहावी, चार चौघात कुणी अपमान करत असेल तर त्याचा तीव्र प्रतिकार करा. लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या अपमानाचा रडगाणं गात बसाल तर उठसूट कुणीही तुमचा अपमान करेल आणि मग अपमानाचे सडेतोड उत्तर देण्यासाठी अपमान करणाऱ्या व्यक्तीपेक्षा जास्त प्रगती करून दाखवा आणि अपमान करणाऱ्या व्यक्तीचे आपोआपच तोंड बंद होईल. हा व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.